माझं नाव आहे अर्चना साळवे, मुख्याध्यापिका, लिसीट हायस्कूल, ठाणेगाव. या प्रशिक्षणाला उपस्थित असलेले आज म्हणजे आपल्याला जे मार्गदर्शन देत आहेत ते मान्यवर खेडीकर सर, निलेश सर,
Narnaware sir.
Narnaware sir आणि माझ्यासमोर बसलेले माझे सर ते. मला कविता करायचा शौक आहे सर. म्हणजे काही एखादं प्रसंग असेल किंवा काही, तर मला काही ओळी आठवतात आणि त्या मी लिहिण्याचा प्रयत्न करते. समजा मी लिहिलं नाही तर मला थोडं बेचैनी होऊन जाते. आता ही कविता खेडेकर सर जे आहेत ते मराठीचे आहेत, म्हणून मी ते त्यांना सांगते त्यांच्या शब्दात की ही कविता जी आहे ती चेतन गुणोक्ती अलंकारामधली आहे. तशी इथे माझ्याकडे बऱ्याच कविता उपलब्ध आहेत. बळीराजा आहे, शाळेवर कविता आहे, परंतु ही मी छोटीशी जी कविता आहे ती छोट्या मुलांसाठी आहे. कवितेचं नाव आहे माझ्या गोडवा आणि ही कविता सेब आणि केळ जे आहे त्याच्यावर आहे. आपण रस्त्याने जातो, खूप छान लाल लाल ज्या सेब आहेत त्या अशाच रचून ठेवलेल्या असतात. बसमधून वगैरे जेव्हा जातो, ते दुकानं पाहतो, असं वाटते खाव्याशा वाटतात. आणि केळ जी आहे, केळ पण छान असते, परंतु आपले जे विद्यार्थी असतात ते सेब सारखे असतात, काही टवटवीत, त्यांचे गुण आपल्याला पटकन दिसून येतात, पाहिल्याबरोबर आपण त्यांच्या मोहात पडतो. पण आपलेच काही विद्यार्थी जे असे असतात की ते केळीसारखे कोशात गुंतलेले असतात आणि मग त्यांना अलगद असं जे टरफल आहे ते काढतो आपण आणि आतमध्ये मऊ मऊ गार आपल्याला सुंदरशी गोड केळ खायला मिळते. तर याच्यावरच मग मी थोडा विचार केला आणि मला कविता सुचली. तर ती कविता आहे, कवितेचं नाव आहे गोडवा. सेब आणि केळीची जमली जोडी, सेब आणि केळीची जमली जोडी, साखरेच्या गोडव्याने सजली गाडी, साखरेच्या गोडव्याने सजली गाडी. दोघींचे झाले कडाक्याचे भांडण, दोघींचे झाले कडाक्याचे भांडण, रूपागुणावरून माजले कंदन, रूपागुणावरून माजले कंदन. सेबी केळीला ताठाभारी, सेबी केळीला ताठाभारी, रूपागुणावरून वाढली दरी, रूपागुणावरूनच वाढली दरी. दोघी पण आल्या भलत्याच गर्वात, दोघी पण आल्या भलत्याच गर्वात, गर्वाच्या नादाने आपल्याच तोऱ्यात, गर्वाच्या नादाने आपल्याच तोऱ्यात. हेव्या दाव्यातून वाढले वांदे, हेव्या दाव्यातून झाले वांदे, मीपणाच्या भ्रमात तुटले धागे, मी भ्रमात तुटले धागे. सेब म्हणे केळीला, मी आहे बाई गुलाबी गोल, सेब म्हणे केळीला, मी आहे बाई गुलाबी गोल, बाजारात मिळतो मला खूप मोल.
माझ्यात आहे भरपूर लोह, माझ्यात आहे भरपूर लोह, खाण्याचा साऱ्यांनाच होतो मोह, खाण्याचा होतो साऱ्यांनाच मोह. ऐकून सारे केळीला दुःख झाले फार, ऐकून सारे केळीला दुःख झाले फार. मी आहे बाई गरीब बिचारे लाचार, मी आहे बाई गरीब बिचारे लाचार. बाजारात मी जरी मिळते स्वस्त, बाजारात मी जरी मिळते स्वस्त, माझ्यातही आहेत ना कॅल्शियम जास्त, माझ्यातही आहेतच ना कॅल्शियम जास्त. आता सेफीला वाटली तिच्या मीपणाची लाज, आता सेफीला वाटली तिच्याच मीपणाची लाज. केळीला म्हणाली, करू का ग आपण मैत्री, करू का ग आपण मैत्री, आपल्या मैत्रीवर करतील सारेच नाच, आपल्या मैत्रीवर करतील सारेच नाच. आपल्या दोघींचे एकच तत्व, आपल्या दोघींचे एकच तत्व, दोघीतही आहेत खूपच जीवनसत्व, दोघीतही आहेत खूपच जीवनसत्व. सेब आणि केळीची पुन्हा जमली जोडी, सेब आणि केळीची पुन्हा जमली जोडी, साखरेच्या गोडव्याने सजली गाडी, साखरेच्या गोडव्याने पळाली गाडी. Thank you.